नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जगबुडी नदीपात्रात कचऱ्याचं साम्राज्य, सुरक्षा कमानीचंही नुकसान. khed पोलिसांच्या अडचणीत वाढ, इकडे आड तिकडे विहीर परिस्थिती निर्माण. चिपळूणच्या पुलावर खड्ड्यांचं साम्राज्य, पुलाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. सहजीवन शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी चाकाळे येथील नदीवर श्रमदानातून बांधला बंधारा. khed तालुका ब्राह्मण सहाय्यक संघाच्या अध्यक्षपदी दीपक ओक तर उपाध्यक्षपदी मंदार आपटे यांची निवड. सविस्तर वृत्त. khed शहरानजीक वाहणाऱ्या जगबुडी नदी पात्रात कचऱ्याचे थर पसरल्याचं सध्या बघायला मिळतंय. तसेच या पुलावरून होणारी अवजड वाहनांची वाहतूक थांबवण्यासाठी उभारण्यात आलेली सुरक्षा कमान सुद्धा कोसळलेल्या अवस्थेत दिसते. khed नगर परिषद आणि तालुका प्रशासनाचं मात्र याकडे लक्षच नसल्याचं चित्र बघायला मिळतंय. khed शहराची शान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगबुडी नदीत आता मात्र कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याचं विदारक चित्र पाहायला मिळत आहे. तसेच जगबुडी नदी किनारी पुलाजवळ असलेल्या स्मशानभूमीसमोर सध्या पुन्हा कचऱ्याचे ढीग जमत असल्याचं दिसून येते. काही महिन्यांपूर्वी या ठिकाणचा परिसर स्वच्छ केल्याचं चित्र खेडवासियांना बघायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा या ठिकाणी कचऱ्याचे ढीग जमा होताना पाहून खेडवासियांतून नाराजी व्यक्त करण्यात येते. अनेक महापुरांचा सामना करून दिमाखात उभ्या असलेल्या भोस्ते येथील पुलाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाकडून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली होती. यासाठी प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी कमान उभारण्यात आली. मात्र काही दिवसापासून या उभारलेल्या कमानी दिसत नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता khed शहरातील जगबुडी नदी पात्रात कचरा टाकण्यावर कारवाई होणार की नाही, जगबुडी नदी पात्रात दिसणाऱ्या कचऱ्याचं निर्मूलन स्थानिक प्रशासन करणार की नाही, स्मशानभूमीसमोर पुन्हा जमत असलेले कचऱ्याचे ढीग हलवले जाणार की नाही, असे प्रश्न खेडवासियांकडून विचारले जात आहेत.
khed तालुक्यात सोमवारी सायंकाळी निर्माण झालेल्या तणावामुळे khed पोलिसांच्या अडचणीत वाढ झाल्याचं दिसतंय. शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाल्याने khed पोलिसांची परिस्थिती इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. या प्रकरणी khed पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना उत्तर Ratnagiri जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. यामुळे नाराज झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी आमदार sanjayraokadam यांनी मंगळवारी सायंकाळी अजिंक्य मोरे यांना जामीन मिळाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत khed पोलिसांवर निशाणा साधत त्यांच्यावर विविध प्रकारचे आरोप केले होते. यावेळी त्यांनी 12 फेब्रुवारी रोजी khed पोलिसांच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन करत निवेदन देणार असल्याचं देखील स्पष्टपणे सांगितलं.
पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी केलं तर कायद्याचं राज्य राहिलं नाही. आणि म्हणून येत्या 12 तारखेला संपूर्ण khed तालुक्यामध्ये या अवैध धंद्याला साथ देणारे इथलं पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन म्हणजे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम करणारं प्रशासन जे आहे त्यांच्या चुका आपण जे नेहमी पाहतोय. इथल्या रनिंगवाल्यांचे हप्ते कोणाला जातात, इथल्या क्लबवाल्यांचे हप्ते कोणाला जातात, इथे हे सगळे अवैध धंदे चालतात कोणाच्यामुळं. आज khed तालुक्यामध्ये नाही, राज्यामध्ये, देशामध्ये आपण पाहिलं नाही, गावठी दारूवाल्यांची संघटना इथं तयार झाली, गावठी मटकावाल्यांची या ठिकाणी संघटना तयार झाली, क्लबवाल्यांची संघटना तयार झाली आणि सगळ्यांकडचे हप्ते जमा करून जातात कुठे? आणि त्याच्यामुळे फार मोठ्या पद्धतीने इथं बिहारचं जसं त्यांचं वाईट जसं कामकाज त्याच्यामध्ये होतं, इतर राज्याला आपण करतो, त्या बिहार आपल्या खेडचं करण्याचं काम हे काही नेत्यांच्या आशीर्वादानं होतंय. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही येत्या 12 तारखेला khed तालुक्याचा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनवरती त्याच्यामध्ये आंदोलन करतो. आंदोलन हे त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं हटके स्टाईलने आंदोलन असणार.
Shiv Sena style, Shiv Sena style.
आणि मग ते आंदोलन करत असताना आमच्याकडे बऱ्याचशा लोकांच्या की काही लोकांनी इथे दारू धंदे कुणाच्या आशीर्वादाने चालू आहेत, कोण कोण त्याच्यामध्ये करतायत, आणि म्हणून पोलिसांनी पोलिसांच्या नोकरी पद्धतीने राहिलं पाहिजे.
Ratnagiri जिल्ह्यातील चिपळूण या ठिकाणी वशिष्ठी नदीवर फरशी पूल ते बाजारपेठ या मार्गावर असणाऱ्या पुलाच्या सुरक्षिततेचा प्रश्न डोकेवर काढत आहे. या पुलावर सध्या ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाल्याचं दिसतंय. हा पूल मुंबई गोवा महामार्गावरून चिपळूण शहराला जोडणारा सर्वात जवळचा मार्ग म्हणून ओळखण्यात येतो. या पुलापासून जवळच काही अंतरावर असणाऱ्या गुहागर बायपास रस्त्यावरील पूल खचल्याने अनेक महिने हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद ठेवण्यात आला होता. आता फरशी पुलापासून बाजारपेठेला जोडणाऱ्या पुलाची दुरावस्था झाली असून वेळीच या ठिकाणी उपाययोजना करण्यात आली नाही तर हा देखील पूल नादुरुस्त होऊन वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं मत स्थानिकांमधून व्यक्त करण्यात येते.
यामुळे स्थानिक प्रशासनानं वेळीच याकडे लक्ष देऊन या पुलावरील खड्डे आणि पडलेल्या भेगा तात्काळ बुजवल्या नाहीत तर मोठं संकट ओढवण्याची भीती निर्माण झाली. या पुलावरून छोट्या मोठ्या वाहनांसह अवजड वाहने प्रवास करत असल्यामुळे या ठिकाणी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी वाहन चालकांमधून करण्यात येते. Mahad MIDC औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यांमध्ये सतत विविध प्रकारच्या घटना घडत आहेत. Mahad MIDCतील प्रदीप शेटे केमिकल कंपनीला भीषण आग लागली. या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासन, प्रांताधिकारी, तहसीलदार, अग्निशामक दल पोहोचल्यानंतर आग आटोक्यात आली. जळून खाक झालेल्या कंपनी समोरील डिप्लॉन कंपनी व्यवस्थापकांनी मास्क, हेल्मेट, पाणी या प्रकारचं अनेक मदत कार्य केलं. आग कोणत्या कारणामुळे लागली याबाबत सविस्तर माहिती Mahad उपविभागीय अधिकारी शंकर काळे यांनी दिली आहे.
Mahad MIDCमध्ये प्रदीप शेट्टे नावाची ही कंपनी आहे, जी आपल्या पाठीमागे आहे आता. तिथे आग लागलेली होती साधारणपणे 7-7:15च्या दरम्यान. आग लागली त्यावेळी एक 7 ते 8 एम्प्लॉईज आणि त्या व्यतिरिक्त फॅब्रिकेशनवाले त्यांनी बाहेरनं 2 बोलवलेले होते, असे 9-10 लोक होते. तर आग लागल्याला सुरुवात झाल्यानंतर ते लोक बाहेर पळून आलेले आहेत, त्याच्यामुळे कोणी जखमी नाही आहे किंवा या घटनेमध्ये कोणी मृत नाही आहे. त्याचप्रमाणे कोणी आतमध्ये अटकलेलं आहे अशी सुद्धा परिस्थिती नाही आहे. आग विझवण्यासाठी MIDCतल्या प्रिवी, लक्ष्मी आणि MIDCचा फायर टेंडर, त्याचप्रमाणे आपल्या Mahad नगरपालिकेचा आणि माणगाव नगरपालिकेचे फायर टेंडर्स आणले गेलेले होते. आग सध्या तरी आटोक्यात आलेली आहे, पण जोपर्यंत ती पूर्ण विझल्याचं इन्शुअर करता येत नाही आहे, होत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला काही फायर टेंडर्स इथे ठेवावे लागणार आहेत. घटनास्थळी Mahad MIDC police स्टेशनचा इन्चार्ज API Andhale पोहोचलेला आहे, तहसीलदार Mahad पोहोचलेले आहेत, SDM Mahad आलेले आहेत आणि मी स्वतः SDPO Mahad येथे हजर आहे. आग सध्याची आटोक्यात आलेली आहे, पण जोपर्यंत आपण आतमध्ये फायरमन्स आतमध्ये जात नाही आहेत आणि आग पूर्णपणे विझलेली आहे हे एन्श्युअर करत नाही आहेत, तोपर्यंत थोडंसं सांगणं अवघड आहे की आग पूर्णपणे विझली आहे म्हणून. आटोक्यात तर आलेली आहे सध्या.
साधारण संध्याकाळी 7:15च्या दरम्यान इथे आग लागली. आमच्या सिक्युरिटीने आम्हाला कळवलं तेव्हा आम्ही आमची फायर अलार्म सिस्टम आहे त्यानुसार आम्ही आमच्या सेफ्टी कमिटीला खाली बोलवलं आणि त्यांच्या मदतीने आम्ही पहिलं तर फायर स्टेशनला फोन करून कळवलं की अशा प्रकारची आग लागली.
नंतर आपली Mahad MMAची जी मार्च कमिटी आहे त्यांनाही कळवलं की ते आग लागली ठिकाणी सगळ्यांनी इथे त्वरित यावं. आणि त्याबरोबरच आपण आपल्या कंपनीतून जेव्हा 5 साधारण टँकर आले होते की पाणी संपलं, मग आपल्या कंपनीतून साधारण 1 लाख लिटरची टाकी जी आहे ती पूर्ण पाण्याने खाली झालेली आहे, आता सगळी संपलेली आहे, त्याचीही आपण मदत केली. त्याबरोबर जेवढे पण इथे सहकार्याला आले होते लोक त्यांना हेल्मेट किंवा गॅस लागू नये म्हणून आपण त्यांना मास्क प्रोव्हाइड केलं आहे. परत ज्यांना ज्यांना गॅस लागत होता त्यांच्यासाठी सोडा.
7 फेब्रुवारी रोजी दापोली तालुक्यातील वणंद बौद्धवाडी येथे 136व्या माता रमाई जयंती निमित्तानं दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार sanjayraokadam यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, वीरसेन मोरे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, अजित जाधव, सुशेरी देवसडे ग्रामपंचायत माजी सरपंच नाना सावंत तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दापोली तालुक्यातील वणंद येथे त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त बौद्ध विहारात जाऊन आमदार yogeshkadam यांनी माता रमाबाई यांना विनम्र अभिवादन केलं. तसेच उपस्थित बौद्ध बांधवांशी आमदार yogeshkadam यांनी संवाद साधला. या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोलीचे शहर प्रमुख प्रसाद रेलेकर, दापोली विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावी वणंद तालुका दापोली येथे माता रमाई यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी माजी सभापती किशोरभाई देसाई, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सचिन तोडणकर, प्रीतम रुके, मंगेश मोरे यांनी उपस्थिती दर्शवली होती. khed तालुका ब्राह्मण सहाय्यक संघाची सन 2024 ते 2027 पर्यंतची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. ही सभा khed शहरातील आबा जोशी यांचं हॉटेल सौरभ येथे उत्साहात पार पडली. यावेळेला संघाचे अध्यक्ष म्हणून दीपक ओक तर संघाचे उपाध्यक्ष म्हणून मंदार आपटे यांची निवड करण्यात आली. तसेच कार्यवाह म्हणून संतोष बर्वे, सहकार्यवाह दिलीप बेडेकर, खजिनदार म्हणून विराज मराठे तर सदस्य म्हणून संतोष कानेरे, भालचंद्र पटवर्धन, नितीन आपटे, अवधूत चितळे, अमेय मालशे, मयुरेश पेठे, राजवाडकर सर. महिला प्रतिनिधी म्हणून अंजली आगरकर, अमृता काणे यांची निवड करण्यात आली आहे. सर्व नूतन सदस्यांचं ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं. अध्यक्ष ओक यांनी उपस्थितांचे आभार मानत सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन समाज उपयोगी कार्यक्रम राबवूया असा संकल्प करत बैठकीची सांगता झाली. आज दापोली तालुक्यातील दाभोळ कुंभारवाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी आणि ग्रामस्थांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या विकास कामांवर प्रभावित होऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, उपजिल्हा प्रमुख सुधीर कालेकर, क्षेत्र संघटक प्रदीप सुर्वे, सुहास खानविलकर तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते उदय खांडके यांच्यासह शिवसेना शाखा दाभोळचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी येथील नदीवर श्रमदानातून बंधारा बांधला आहे. या ज्युनियर कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिर चाकाळे येथे आयोजित करण्यात आलं आहे. या श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांनी हा बंधारा बांधला आहे. ग्रामीण जीवनाची ओळख व्हावी आणि यातून समाजसेवेची प्रेरणा मिळवून ग्रामीण समाजाच्या विकासात विद्यार्थ्यांचा सहभाग व्हावा या उद्देशाने जलसंधारण, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, आरोग्य तपासणी, ग्राम स्वच्छता, आपत्ती व्यवस्थापन असे अनेक विविध कार्यक्रम या शिबिरात राबवले जात आहेत. यासाठी ज्युनियर कॉलेज विभागाचे कार्यक्रम अधिकारी संपदा काळे, सहकार्यक्रम प्रमुख प्राध्यापक अरुण काते, ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक हुलगे BR Patil, जिल्हा समन्वयक प्राध्यापक लक्ष्मीकांत पाटील यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, चेअरमन राजेश बुटाला, सहजीवन प्रायमरी स्कूलचे चेअरमन संजय मोदी, बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे पंकज शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन चाकाळे येथे करण्यात आलं. यावेळी गावच्या सरपंच श्रद्धा भिलारे, उपसरपंच अक्षय गौरे तसेच गावचे मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. khed शिवतर रोड येथील श्री शिवसमर्थ रिक्षा चालक मालक संघटना यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. विठोबा मोरे आणि शोभा मोरे या दाम्पत्याला पूजेचा मान देण्यात आला. यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
या प्रसंगी महिला पोलिसांना हळदी कुंकवाचं वाण देत त्यांच्या कार्याचं कौतुक करण्यात आलं. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या परिवारातील सदस्यांनी उपस्थिती दर्शवली. यात वैशाली सुरे, प्राची कदम, साक्षी मोरे, सायली कुंभारकर, मीनाक्षी धोत्रे, संजना मोरे आणि महिला वर्ग उपस्थित होत्या. याचबरोबर रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष विजय सुरे, उपाध्यक्ष मुकुंद धोत्रे, सेक्रेटरी संजय मोरे, खजिनदार मयूर दळवी, सदस्य रवींद्र खेडेकर, शेखर दळवी आणि पदाधिकारी उपस्थित होते. तरी या सत्यनारायण महापूजेच्या कार्यक्रम प्रसंगी आमदार yogeshkadam यांनी आपली उपस्थिती दर्शवली. रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने यावेळी आमदार योगेशदादा आणि अण्णा कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
श्री शिवसमर्थ रिक्षा चालक मालक संघ शिवतर रोड तसेच या सालाबादप्रमाणे यावर्षी महापूजेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या सल्ल्याने आम्ही पूजा आयोजित केलेली आहे. त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही महिलांचा हळदी कुंकू समारंभ ठेवलेला आहे. तरी आपण सर्वांनी हळदी कुंकाचा महाप्रसाद लाभ घ्यावा ही संघटनेच्या वतीने नम्र विनंती.
आता वेळ झाली आहे क्षणभर विश्रांतीची. आपण पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत. खेडमधील शिर्शी गावचे सुपुत्र मोहम्मद हुसेन नाजिम हमदुले यांनी डॉक्टर होण्याचा बहुमान पटकावलाय. कोकणातील रहिवासी असलेले डॉक्टर मोहम्मद हुसेन नाजिमतुले यांनी रशियामध्ये जात आपल्या जिद्दीच्या जोरावर स्वप्नांना उभारी दिली. तरी त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सगळीकडे अभिनंदन होत आहे. आपल्या या यशामागे आपले आई-बाबा आणि परिवारातील सदस्यांचा मोलाचा पाठिंबा असल्याची भावना डॉक्टर मोहम्मद हुसेन नाझीमतुले यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना व्यक्त केली. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी दीपवाहिनीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव डॉक्टर मोहम्मद हुसेन नाझीम हुंदुले आहे. मी शिर्शी गावातील रहिवासी आहे. मी माझं 10th दहावी मी LTTमध्ये केलं दहावीपर्यंत. त्याच्यानंतर 2 वर्ष मी ज्ञानदीप विद्यामंदिर khed भडगावमध्ये काढले सायन्स स्ट्रीममधून.
माझा नंबर डॉक्टर बनायसाठी मी बाहेरही देशात रशियामध्ये गेलो. तिथे 6 वर्ष MBBS करून मी इंडियामध्ये आल्यानंतर एक एक्झाम असते ज्याचं नाव फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन आहे. त्याच्या प्रिपरेशनसाठी मी दिल्लीमध्ये राहायला गेलो होतो. प्रिपरेशन झाल्यानंतर आज 2 दिवस आधी माझा रिझल्ट निकाल आला आहे आणि चांगल्या मार्काने पास झालो आहे. आता पुढे मुंबई शहरामध्ये मी प्रॅक्टिस करणार आहे. आणि आधी तर सर्वात आधी मला माझ्या आजोबा, माझी आजी, माझे वडील आणि माझी आई ह्यांना सर्वांना खूप धन्यवाद, ज्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. लाईक केल्यानंतर मी आज इथे आलो ह्या मुकामपर्यंत आणि ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असंच पुढेही नाव करत जाणार.
5 फेब्रुवारी 2024 रोजी Ratnagiri जिल्हा रोहिदास समाजसेवा संघ आणि महाराष्ट्रीय रोहिदास समाजसेवा संघ यांच्या वतीने khed तालुक्यातील सुशेरी गावचे आणि सध्या मुंबई स्थित असणारे समाज बांधव बळीराम सुसवीरकर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सुसवीरकर यांनी मुंबई येथे जानेवारी 2024 मध्ये संपन्न झालेल्या पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत वयाच्या 75व्या वर्षी भाग घेऊन सुवर्ण पदक पटकावलं आहे. तसेच सन 2005 पासून आजपर्यंत त्यांनी एकूण 34 पदके पटकावली आहेत. त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच नूतन सेक्रेटरी परशुराम पेवेकर यांचा जिल्हा कमिटीमध्ये सेक्रेटरी म्हणून निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार समारंभात पुष्पगुच्छ देऊन त्यांचंही स्वागत करण्यात आलं. यावेळी Ratnagiri रोहिदास समाजसेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्रीय समाजसेवा संघाचे अध्यक्ष सुरेश खेडेकर, राज्य संघटनेचे उपाध्यक्ष चंद्रकांत देवळेकर, राज्य संघटनेचे संघटक आणि khed तालुका संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र शेठ खेडेकर, जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका कार्यकारिणी सदस्य सखाराम खेडेकर, राज्य संघटनेच्या महिला सदस्य सुनीता खेडेकर, khed शहराचे खजिनदार अमोल खेडेकर तसेच नवनियुक्त सरचिटणीस परशुराम पेवेकर, मंगेश सुसवीरकर समाज बांधव उपस्थित होते. ज्ञानप्रबोधिनीची भगिनी संस्था असलेल्या मातृमंदिर विश्वस्त संस्था निगडी पुणे यांच्यातर्फे सलग 29व्या राज्यस्तरीय वर्षी आयोजित केलेल्या समूह गायन आणि विविध स्पर्धांमध्ये परशुराम एज्युकेशन सोसायटी संचलित युनायटेड इंग्लिश स्कूलचे गुरुकुल विभागानं भरघोस यश संपादन केलं. एकूण 5 विविध स्पर्धात सहभागी झालेल्या गुरुकुल विभागाला 4 स्पर्धांमधून यश संपादन करता आलं.
कोकण, मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि पश्चिम महाराष्ट्र अशा विभागाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातून 120 शाळांमधून राज्यस्तरावरील पोवाडा गायन स्पर्धेसाठी युनायटेड इंग्लिश स्कूलच्या गुरुकुल विभागानं सादर केलेल्या पोवाड्याला राज्यस्तरावर चौथा क्रमांक मिळाला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागाने समूह गायन या स्पर्धेमध्ये प्रशालेने सादर केलेल्या समूह गीताला कोकण विभाग स्तरावरती तृतीय क्रमांक मिळाला. तर सगळ्या विद्यार्थ्यांच्या गटाने सादरीकरण केलेल्या सूर्य नमस्कार प्रात्यक्षिकाला कोकण विभाग स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे. दापोली तालुक्यातील बोरिवली आदिवाडी येथील सातभाई मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन दापोली मतदारसंघाचे आमदार yogeshkadam यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी दापोली मतदारसंघात सुरू असलेल्या विविध विकास कामांसोबतच युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा या अनुषंगाने उभारत असलेल्या प्रकल्पाबाबतची माहिती उपस्थितांना आमदार योगेशदादा यांनी दिली. तसेच या गावाच्या विकासासाठी कधीही निधीची कमतरता पडू देणार नाही असा शब्द देखील नागरिकांना दिला. या कार्यक्रमाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, कोकण कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली तालुक्यातील मळेवरचीवाडी येथील गणेश मंदिर येथे रस्ता काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचं उद्घाटन आणि रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन दापोली मतदारसंघाचे आमदार yogeshkadam यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार yogeshkadam यांनी विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी एक आमदार या नात्याने मी सर्वतोपरी प्रयत्न करत राहीन आणि आपल्या गावाला कोणत्याही निधीची कमतरता भासू देणार नाही असा शब्द उपस्थित नागरिकांना दिला. याप्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दापोली तालुक्यातील किन्हाळ गावात दापोली मतदारसंघाचे आमदार yogeshkadam यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन श्रीफळ वाढवून करण्यात आलं. सदर रस्त्याच्या कामासाठी 164.92 लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झाला आहे.
यावेळी बोलताना yogeshkadam यांनी दापोली मतदारसंघात सुरू असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाची माहिती नागरिकांना दिली. तसेच दापोली मतदारसंघात माझ्या प्रयत्नातून दोन मोठे प्रकल्प येत असून khed तालुक्यात कोका कोला कंपनीचा सर्वात मोठा प्रकल्प आणि दापोली तालुक्यात हरणे येथे 160 एकर क्षेत्रामध्ये मत्स्य उद्योगावर आधारित MIDCची निर्मिती करून या प्रकल्पाअंतर्गत मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती ग्रामस्थांना दिली. यावेळी या कार्यक्रमाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर यांच्यासह सदस्य, ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.